जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या वेगवेगळ्या घडामोडी दररोज वेगवेगळ्या स्वरूपामध्ये घडत असतात. राजकारणामध्ये कुणी कुणाचा शत्रू नसतो आणि कुणी कुणाचा दीर्घकाळ मित्र नसतो, हा सर्वात मोठा खुलासा सध्या झालाय. बघूया नेमकं काय घडलंय राज्याच्या राजकारणात पडद्याच्या पाठीमागे. योगी सर्वात मोठे भोगी, उत्तर प्रदेशात बनावट चकमकी करतात, ममता बॅनर्जी यांचा योगींवरती गंभीर आरोप. थापा मारूनच सत्तेत आले, लाडक्या बहिणी संतापल्या, लाडक्या बहिणींचे भाऊ भलतेच चालू, लाडक्या बहिणींना आता फक्त येणार 500 रुपयांचा हप्ता, महाराष्ट्र संतापला. ना हिंदूंचा ना मुसलमानांचा, भाजप कोणाचाही नाही. नाशिकमध्ये शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात उद्धव ठाकरेंच्या चैतन्याच्या लाटा, उद्धव ठाकरे यांनी आसूड कडाडला. अमित शहा यांनी एक बनावट संघटना निर्माण केली आणि त्याला शिवसेना हे नाव निवडणूक आयोगाला द्यायला लावलंय, म्हणून हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंवर त्यांचा अधिकार होत नाही. संजय राऊत एकदा भाजपसह शिंदे गटावरती जोरदार कडाडले. भूषण गवई बनले सरन्यायाधीश, महाराष्ट्राच्या सुपुत्राची सर्वोच्च भरारी, पुन्हा एकदा महाराष्ट्राचे सुपुत्र करणार देशाची नेतृत्व. पाखंडी कपटी असतात, ते हिंदुत्ववादी असल्याचं ढोंग करतात. संजय राऊत यांनी भाजप नेत्यांना सुनावले खडे बोल, आम्ही आमच्या नेत्यांच्या मागे ठामपणे उभे राहू. दंगलीच्या आडून महाराष्ट्र लुटण्याचं षडयंत्र, हर्षवर्धन सपकाळ यांचा भाजपवरती हल्लाबोल. नागपुरात आज काँग्रेसची सद्भावना शांती रॅली संपन्न. रस्त्यांची निकृष्ट दर्जाची कामे करणाऱ्या कंत्राटदारांना दणका, पालिकेने वसूल केला 45 लाखांचा दंड, 2 वर्षासाठी निविदाही भरता येणार नाही. सर्वात मोठी अपडेट. कुणाल कामराला अटक करण्याची आवश्यकता नाही, शिंदे गटाला मुंबई हायकोर्टाचा सर्वात मोठा दणका, हायकोर्टाकडून अखेर कुणाल कामराला दिलासा, निकाल ठेवला राखून. आज जरी बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली तरी आपलं सरकार यांच्यापेक्षा जास्त संख्येने आणि मतांनी निवडून येईल. भारतीय जनता पक्ष हिंदुत्ववादी आहे, हेच मोठे फेक नरेटिव्ह आहे, उद्धव ठाकरे कडाडले. पाणी द्या ना, नाहीतर खुर्च्या खाली करा. परळ वरळी जे जे ग्रँट रोड घाटकोपरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेंची डरकाळी, पहिल्यांदाच मुंबईत पाणीबाणी भाजपच्या काळात.
फडणवीस सरकारने 100 दिवसात अस्वस्थ महाराष्ट्र दिला. नाशिकच्या निर्धार मेळाव्यात आदित्य ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदेवरती जोरदार कडाडले. भाजप अध्यक्षपदासाठी दिल्लीत जोर बैठका. अमित शाह, राजनाथ सिंग यांच्या जोरदार बैठका. महाराष्ट्राचं मराठीचं नाव होणार आता शिक्कामोर्तब. ना हिंदूंचा ना मुसलमानांचा, भाजप कोणाचाही नाही. उद्धव ठाकरेंनी थेट भाजपच्या दिल्लीच्या नेत्यांना घेतलं शिंगावरती. ठाकरे कोणाला घाबरत नाहीत, उद्धव ठाकरे. माझ्या आत्महत्येला सरकार जबाबदार. युवा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्याची आत्महत्या. बुलढाणा जिल्ह्यातील घटना. सणाच्या दिवशीच मृत्यूला कवटाळे. भाजप सरकारवरती केला या युवा शेतकऱ्याने थेट आरोप. किती कलंकित नेत्यांना सवलत दिली, डिटेल्स द्या. 2 आठवड्यात उत्तर देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला थेट निर्देश. निवडणूक आयोगावरती सर्वोच्च न्यायालय पुन्हा कडाडले. उद्धव ठाकरेंचे शिवसेने निकाल येणार पुन्हा एकदा जरूर. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी काय घाबरता, मुनगंटीवारांनी दिले आव्हान. त्यांच्या सरकारला आव्हान दिल्यामुळे भाजपसह महायुतीत आलबेल नसल्याचं पुन्हा एकदा होत आहे सिद्ध. रिफायनरीच्या मुद्द्यावरून भाजप मिंधे गटात ठिणगी पडणार. रिफायनरी विषय संपला म्हणणारे भाजप आणि शिंदे गट दोघेच आता कोकणामध्ये भांडतायत. यामुळे दोघात हमरीतुमरी झाली सुरू. कोकणात शिमगा सुरू झाला. अन्यथा सरकारला लाडका गुंड योजना आणावी लागेल. महाराष्ट्राची सध्याची स्थिती पाहता महाराष्ट्रामध्ये गुंडराज सरकार चाललंय. उद्धव ठाकरेंचा थेट फडणवीस यांच्यावरती हल्लाबोल. ओबीसी आरक्षणाचा घोळ, पालिका निवडणूक लटकली. पुढील सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रातील 27 महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका होणार. सरकारचा मोठा निर्णय लवकरच जाहीर होण्याची शक्यता. होय, आमचा पक्ष अमित शहाच चालवतात. शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांची थेट कबुलीच. या कबुलीमुळे सध्या शिंदे गटात मोठी खळबळ. नेमकं काय चाललंय यावरून शिंदे गटात मोठी खळबळ उडाल्याचे पाहायला मिळत आहे. मुंबईतील 25,000 कोटींच्या प्रकल्पांचे महिनाभरात टेंडर. मुख्यमंत्र्यांचा पालिका निवडणुकीवरती डोळा. मुंबई महापालिका जिंकण्यासाठी देवेंद्र फडणवीस सरसावले सर्व भाजप नेते आता सरसावले.
राजकारण सोडून घरी बसू, पण शिवसेना पक्ष सोडणार नाही, उद्धव ठाकरेंना सोडणार नाही. ठाकरेंच्या चार बड्या मोहऱ्यांचा नाशिकमध्ये शपथपत्र घेऊन निर्धार, उद्धव ठाकरेंना मोठा दिलासा. शिवरायांना महाराष्ट्रापुरते ठेवू नका असं म्हणणारे अमित शहांना हे माहीत नाही की महाराजांच्या सुरतेच्या लुटेची बातमी ब्रिटिशांच्या लंडन गॅझेटमध्ये छापली गेली होती. उद्धव ठाकरेंचा अमित शहा यांच्यावरती जोरदार प्रहार. जो कोणी स्वराज्यावर चालून येईल त्याला इथल्या मातीत गाडला जाईल, याचं प्रतीक आहे औरंगजेबाची कबर. पण भाजपला हे शौर्याचं प्रतीक पुसून टाकायचे, आदित्य ठाकरेंचा टोला. अयोध्येत 1300 एकर जमिनीचा घोटाळा झाला आहे. केदारनाथ मंदिरातून 300 किलो सोनं गायब झालंय. यांना हिंदूंच्या मालमत्ता सांभाळता येणार आणि चालले मुस्लिमांच्या जमिनीची रक्षा करायला, संजय राऊतांचा थेट केंद्राला सवाल. व्यापारी मित्रांसाठी भाजपचा वक्फच्या जमिनीवरती डोळा, उद्धव ठाकरे यांचा कमळाबाईच्या ढोंगावरती प्रहार. जिनांनाही लाजवेल असा भाजपला मुसलमानांचा कळवळा, ठाकरे कडाडले. भाजपचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, उद्धव ठाकरेंची भाजपवरती सडकून टीका. ठाकरे एकदा कडाडले की भाजप कोमेजले. महाराष्ट्राच्या राजकारणातून मित्रांनो सध्या काय होईल सांगता येत नाही. आगामी काही दिवसामध्ये खूप मोठ्या राजकीय भूकंपाची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. यावरूनच पडद्याच्या पाठीमागे खूप मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. त्यामुळे पुढील 2 महिने राज्याच्या राजकारणाला कलाटणी असतील असं संजय राऊत यांनी म्हटलंय. आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.